हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर मी कल्याणी. तर असं झालं की माझी तब्येत काही बरी नव्हती, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ टाकू शकली नाही आहे. तब्येत बरी नव्हती म्हणजे माझ्या अंगाला आहे ना साऱ्या गांधी, पित्त कसं उसळतं अशा टाईप गांधी येत होत्या, म्हणजे येत होत्या म्हणजे येतच येत्यात यायचं आहे अजून. तर आज गेले होते मी दवाखान्यात. रोज अशीच घरी घरीच आणून गोळ्या खात होते नाही का, ते छोट्या छोट्या एवढ्या एवढ्या गोळ्या भेटतात एक रुपयाला एक, तर ते गोळ्या खात होते मी. पण त्या गोळ्या संपल्या, त्याने येत होत्या, फक्त खाजवायचं राहिलं होतं. तर नाही का त्याला खाज येते मैदाळी, ती खाज नव्हती येत. तर म्हणलं चला सांगावं तरी काय नक्की कशामुळं व्हिडिओ येत नव्हता काय ती. तर आत्ता हे सगळे गांधी गेले ते अंगाच्या. तुम्हाला मी हे पण दाखवील, एखादा छोटासा व्हिडिओ काढलेला असेल बहुतेक, ते दाखवील. आणि अजूनही इथं हा डोळा सुजलेलाच आहे इथं, म्हणजे ते कुठं पण सुचतं या सगळ्या अंगाला, डोळं होठ सुचतो, असं टेंगूळ येतं इथं इथं असं सगळं चेहरा इद्रूप होतो. त्यामुळे व्हिडिओ काय काढलाच नाही मी. आणि हा त्रास मला दोन वर्षापूर्वी पण होता. दोन वर्षाच्या नंतर परत राहिल्या होत्या, पण त्या आत्ता परत चालू झाल्या ते. त्याचा इतका त्रास आहे, खूप त्रास आहे. त्याच्यामुळं माझ्या पोटात पण लय असं नाही का कालवल्यागत होतंय. मग त्याच्यामुळं आज दवाखान्यात गेले होते, दिल्यात गोळ्या. आता त्यांनी काय फरक पडतोय का काय काय माहिती. तर म्हणलं चला आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपलं पण दुखणं शेअर करावं नाही का. आणि ते असं केसातून ह्याच्यातून येतं, त्यामुळं कसं सगळं म्हणजे मनच लईच कसं तरी होतं, मनालाच त्रास ते त्रास होतो आणि परत आणखीन टेन्शन पण येतं. त्याच्यामुळं म्हणलं चल तर व्हिडिओ बनवू. गोळ्या खाल्ल्या होत्या आणि गोळ्या खाऊन थोड्या वेळ झोपले, म्हणजे त्या गोळ्याने अशी धुंदीच आल्यागत आलती डोळ्यावर माझ्या. तर म्हणलं चला आता व्हिडिओ छोटासा का होईना बनवून टाकावाच.
आता हे काय होतं माहिती आहे का, संध्याकाळ व्हायच्या टायमिंगला ते येतंय, म्हणजे रात्रभर राहतंय आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत असं नाही का कमी कमी होत सगळंच कमी होऊन जातंय. नक्की कोणता ॲलर्जीचा प्रकार आहे ते पण समजेना. जर तुम्हाला कोणाला जर हा त्रास असेल किंवा तुम्हाला कोणाला माहिती असेल त्याच्यावर तर सोल्युशन काय आहे ती, तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता कमेंट करून. का तर त्याचा इतका खूप खूप म्हणजे खूप त्रास आहे त्याचा. त्याच्यासारखा त्रास मला वाटतं दुसरा काहीच नसेल, इतका त्रास आहे त्याचा. काय करू आणि काय नाही होतं, खाजवून खाजवून आहे ना हे सगळं माझं हात ना हात असं गोळटून जातात. तर म्हणलं चला आता व्हिडिओ तरी बनवावा. आत्ता जस्ट उठली, आत्ता मी किती वाजले असतील बघा, आत्ता पाच तरी वाजले असतील, पाच सव्वा पाच झाले असतील. तर म्हणलं चला आता एक अर्धा व्हिडिओ काढून तरी टाकावा नाही का. त्याच्यामुळे नरड्यात तर इथं पण कसं तरी होतं नरड्यात आणि पोटात पण कसं तरी होतं. एवढ्या अंगाला गांधी येतात की मापच राहत नाही त्याला, किती आणि कुठं पण येतात. एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या गांधी असतात हाता एवढ्या. तर मी आत्ता माझा व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर मी आत्ता व्हिडिओ टॉप केला होता. भैया आला होता घरी गायत्री पिशवी न्यायला, म्हणलं त्याच्यासंग बोलावं लागेल काहीतरी, म्हणून साठी आत्ता तो व्हिडिओ स्टॉप केला होता मी. तर कसं असतं माहिती आहे का, माणसाचं शरीर एकदम पूर्णपणे ठणठणीत असेल त्यावेळेस माणसाच्या चेहऱ्यावर ग्लो येतो त्याचा. म्हणजे कसं की फ्रेश वाटतं माणसाला, की दुखणं असल्यावर काही ना काही मागं नाही का फ्रेश राहत नाही माणूस, सारखं विचारातच असतं. असं काही प्रकार माझ्याबरोबर होतोय, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ टाकायलाच होय नाही. सारखं चालूच आहे, एक झाले की एक, एक झाले की एक, काय त्याला कळा नाहीच काय होतंय आणि काय नाही ते. तर हा रस्ता आमच्या इथून वाहतोय बघा तुम्ही. त्याच्यामुळं कसं झालं, इंटरेस्टच सगळा निघून गेलाय माझा, तर कोणत्याच गोष्टीत उल्हास राहिला नाही. तर म्हणलं चला आता तुमच्या सगळ्यांबरोबर तरी शेअर करावं आपलं दुखणं. माणसं काय म्हणताल, सबस्क्राईब करणारी लोकं काय म्हणताल की या म्हणताल एक दिवस टाकते महिनाभर सुट्टी घेते, पण नाही विलाजाने करावंच लागतंय मला तसं नाही का. काय माझ्याबरोबर हे असल्या गोष्टी काही ना काही घडतच असते ते, त्याच्यामुळं माझा माइंड काही व्यवस्थित नसतो, म्हणजे चित्त जाग्यावरच नसतं, काही ना काही सारखं चालूच असल्यामुळं नाही का माणसाला उल्हास पण येत नाही कोणत्या गोष्टी करायला.
दोन वर्षामध्ये गॅप गॅप गेला की चांगली होती मी, ठणठणीत होती. आणि दोन वर्षानंतर हे एवढं सगळं. आणि ते मध्ये ऑपरेशन झालं, त्या ऑपरेशनमध्ये इंजेक्शन गोळ्यांची काय ॲलर्जी झाली का काय काय माहीत, तेव्हापासून परत स्टार्ट झालेत. ॲलर्जी कशाची आहे ती समज नाही. आणि गोळ्या तर कवर खायच्या, रोज तर गोळ्या खाल्ल्याशिवाय तर पर्याय नाही. तर चला, माझ्या सबस्क्राईब लोकांना खरंच मनापासून सॉरी, का तर मला रोज काय व्हिडिओ टाकता येणार आणि तुम्ही सबस्क्राईब केलं ती माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. पण कसं आहे माहिती आहे का, माझंच असं डोक्यात इतकं विचार चालू असतात ना, मला असं काय व्हायला लागल्यावर ना व्हिडिओ टाकायचं तर लांबच राहतं, पण ती मला कोणत्याच गोष्टीत उल्हास राहत नाही. तर माझं असंच कधी कधी कधीच व्हिडिओ येऊ शकतील नाही का. जमलं तर रोज काढायचा प्रयत्न करेल. रोज तरी काय डेली टाकणार आहे सांगा ना. घर या घरी स्वयंपाक, धुणं, भांडी एवढंच असते आणि नवीन तर काय टाकणार नाही का. त्याच्यामुळं जे असेल ते असेल. तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा मला ह्याच्यावरती काय आहे दुखण्यावरती हा विलाज तुम्हाला कोणाला माहिती असेल तर. का तर घरगुती विलाज म्हणजे कसं की ह्याच्या अगोदर पण मी खूप केलेत, खूप म्हणजे खूप. कोण म्हणलं कासाची वाटी फिरवायची नाही का, ती पहिले कासाची वाटी कसली म्हणतात, कासाची वाटी का काय, ती वाटी पण अंगाला फिरवायची, त्यांनी राहतं म्हणतात, ते पण करून बघितलं होतं. कोण म्हणलं पांढरा कांदाला असं चोळायचा अंगाला नाही का, पांढरा कांदा, तर ते पण करून बघितलं, त्यांनीही काय फरक नाही पडला. अजून कडुलिंबाचा पाला ते पाण्यात उकळून ते एक ग्लास पाणी करून, एक ग्लास पाणी ओतून अर्धा ग्लास होईपर्यंत ते उकळून ते तसलं कडू पाणी पित होती, तर त्याचा पण काय उपयोग नाही झाला. लय म्हणजे असं घरगुती प्रयोग खूप केले ते मी, त्याच्यामुळं कसं आहे आत्ता कोणतं प्रयोग करायचं इच्छाच नाही राहिली का, तर सगळं करून झालेलं होतं त्यामुळं कसं. आणि आता परत पुन्हा त्याच दुखणं चालू झाले त्याच्यामुळं. तर पुन्हा एकदा माझ्या सबस्क्राईब लोकांना सॉरी बरं का, की मला ॲडजस्ट होत नाही आहे.